नमस्कार शेतकरी मित्रांनो, Oja एकवीस तीस ट्रॅक्टर आपण घेतलेला अकरा महिने झालेले आहेत. याचा एक छोटासा रिव्ह्यू करायचा आहे. हा आपण घेतला होता ॲटोमॅटिक. तर यामध्ये काय काय प्रॉब्लेम आले ते तुम्हाला सगळे सविस्तर सांगतो. याचं जे हे कंट्रोल पॅनल आहे हे तीन वेळेस खराब झालं अकरा महिन्यामध्ये. कंपनीने फक्त वॉरंटीमध्ये एकदा बदलून देऊ बोलले, पण बदलल्यानंतर एक महिने दोन महिन्यात सारखं खराब झालं. यामुळेच हे तीनदा पॅनल बदललं आहे फ्रीमध्ये, चार्जेस न देता. याच्यामध्ये प्रॉब्लेम यायचे, हे बटन उडून जायचे, हे वापर यांचा झाल्यानंतर हे बटन खराब व्हायचे हे. आणि हे बटनचे रिप्लेसमेंट कंपनी देत नाही. या पूर्ण पॅनलची किंमत साडेसात का आठ हजार आहे, चौकशी केली होती मी. आणि हे सेपरेट बटन कंपनी न देता बोलते की पूर्ण पॅनल चेंज करा. म्हणजे या बटनाची किंमत असेल वीस ते तीस रुपये, पण याच्यासाठी कंपनी बोलते पूर्ण पॅनल चेंज करा. याच्यामध्ये मागं एक हा बॉक्स आहे, एक कम्प्युटरला जसा सी पी यू असतो तसा इथं हे बॉक्स आहे, C P U type box. ह्याचे पूर्ण कंट्रोल्स हे याच्या इथून पूर्ण ऑपरेट होतात सगळे सगळ्या सिस्टीमला. तर आपण ट्रॅक्टर घेतल्या घेतल्या याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आला की ह्याची हायड्रोलिक पट्टी पूर्ण वरती जात नव्हती, याचा कॅलिब्रेशनचा प्रॉब्लेम झालेला होता. तर या किटला, या सी पी यू टाईप किटला कॅलिब्रेशन करावं लागते. दोन वेळेस पॅनल बदलल्यानंतर आपल्याला दोन्ही वेळेस कॅलिब्रेशन करावं लागलं, तिसऱ्या वेळेस नाही कॅलिब्रेशन करावं लागलं, पण दोन वेळेस कॅलिब्रेशन करावं लागलं हायड्रोलिक पट्टीसाठी. ती पूर्ण वरती जात नव्हती, पूर्ण अप अप होत नव्हती पूर्ण पट्टी, त्यासाठी कॅलिब्रेशन करावं लागलं. याच्यामध्ये अजून हे जे डी सी आहे ड्राफ्ट कंट्रोल, तर हा सुरुवातीला व्यवस्थित होत नव्हता, याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आला. आपली काकरी असो, पाळी असो, ही वखर, कुठलंही अवजार असो, ते खोल लागत नव्हतं. आपण पूर्ण दाब दिला, हे वरती घेतलं पट्टी, तरी पण दाब पूर्ण भेटत नव्हता. पण नंतर आपोआप हे नीट झालं. कसं झालं काय ते कळलं नाही, पण दाब हा आता वरती घेतल्यानंतर दाब बसतो पट्टीवरती चांगला. याच्यामध्ये फीचर्स यूज करण्यासारखे चार आहेत. एक तर हे हायड्रोलिक खालीवर व्हायला, म्हणजे हायड्रोलिक खाली व्हायला स्लोमध्ये खाली सुटते. जर आपलं पेरणी यंत्र असेल किंवा कांदा लागवड यंत्र जर स्लो खाली सोडायचं असेल, स्लो फास्ट, इथून आपण क्विकली हे ॲडजस्ट करू शकतो. अजून हे आपले हायड्रोलिक वरती उचलल्यानंतर कुठपर्यंत वर लिफ्ट होणार, हे एक चांगलं फीचर आहे. त्याच्यानंतर आपण जर आपले यंत्र सेटिंग लावली आणि आपल्याला आपण रानामध्ये मशागत चालू आहे तर बांधाच्या कडेला गेल्यानंतर वळण्यासाठी हे सारखं सारखं पी सी उचलायची खाली सोडायची गरज नाही. याच्यावरती आपण फक्त हे याच्यावरती वर लिफ्ट करतो आणि खाली सोडल्यानंतर आहे या सेटिंगला ते खाली जाते, वर ह्याच्यावरती वर येते खाली जाते. हे एक आहे. आणि चौथं एक हे लिफ्टचं क्विक लिफ्ट, म्हणजे जर आपलं यंत्र मागं काही काकरी असेल, पाळी असेल, जर गुंतली आणि ट्रॅक्टर जागेवर उभा राहिला म्हणजे फिरत असेल टायर, हे आपण फक्त थोडं पुश केलं की ते एक क्विक लिफ्ट होतं, थोडंसं झटका बसतो असा मागं यंत्राला आणि ते लगेच पुढं आपलं ट्रॅक्टर सुरळीत चालू राहतं. हे एवढे चारच चांगले फीचर्स आहेत. बाकी काय हे फीचर्स म्हणजे काही यूज झाले नाहीत एवढे. यात पी टी ओसाठी जे बटन दिलेलं आहे तर ह्या बटनाचा आपण काही वापरच केला नाही. अकरा महिन्यात आपण ह्याला रोटा काही वापरलेलंच नाही, पण हे तरी पण हे बटन खराब झालेलं आहे. आता हे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आला आहे बटनाचा. ह्या बटनाची कंपनी काय वॉरंटी काही देत नाही, तर चारशे पाचशे रुपयाला हे बटन बसते. पण याच्यामुळे अडचण काय होती की हा पी टी ओ इथं इंगेज दाखवतो काही वेळेस, म्हणजे न्यूट्रल जरी हा समजा हा न्यूट्रल जरी पी टी ओ असला तरी पण इथं तो इंगेज दाखवतो पी टी ओमध्ये, इथं न्यूट्रल लाईट लागत नाही आणि त्यामुळे ट्रॅक्टर हा चालू होत नाही. तर हा एक यामध्ये प्रॉब्लेम आहे, मेन प्रॉब्लेम. रिव्ह्यू आता एवढ्या उशिरा करण्याचं कारण की अकरा महिने झालेले आहेत, पाचशे बावीस तास झालेले आहेत आणि कंपनीने शोरूमने एक ऑफर सांगितली होती की एक वर्षाच्या आत आपण ह्याला हा जो रोबोजा आहे ॲटोमॅटिक ह्याला जर मॅन्युअल करून घेतला तर अकरा ते बारा हजारमध्ये खर्च तेवढा भरून आपल्याला हा पूर्ण ट्रॅक्टर मॅन्युअल करून भेटेल. इथं ते P C D C lever म्हणजे साध्या ट्रॅक्टरसारखं सगळं होणार आणि एक वर्षाच्या आतमध्ये करावं लागणार. जर एक वर्षाच्या नंतर केलं तर पन्नास ते साठ हजार रुपये भरावे लागतील. त्यामुळे आपण आता अकरा महिने झालेले आहेत आणि ह्यालाही आपण त्याचं किट मागवलं होतं शोरूमवाल्यांनी, ते आलेलं आहे आणि उद्या आपण हे चेंज करून घेणार आहोत. त्यामुळे हा याच्यामध्ये काय काय अडचण येतात त्याचा रिव्ह्यू आपण केलेला आहे. आणि हे जर आपण बारा महिन्याच्या पुढं केलं तर याचा आपल्याला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येईल. त्यामुळे आपण हे आता बदलून घेत आहोत, कारण ह्याचे Sensor आणि हे कंट्रोल पॅनल हे प्रत्येक गोष्ट खूप महाग आहे. आपण याचा एक ड्राफ्ट Sensor आहे पाठीमागे इलेक्ट्रॉनिक, हा एक चेंज केला होता, ह्याची पण किंमत सहा सात हजार आहे. आणि म्हणजे शोरूमवाल्यांशी आपण प्रत्येक वेळी असं बदलून घेतलेलं आहे हे, ज्यावेळेस जेवढ्या वेळेस बिघाड झालेला आहे ड्राफ्ट Sensor बदलला आहे, हे तीन वेळा बदललं आहे कंट्रोल पॅनलचं किट हे.
सहा वर्षाची वॉरंटी आहे, पण सहा वर्षाची वॉरंटी फक्त हायड्रोलिक, गिअरबॉक्स आणि इंजिन यालाच आहे. आणि याच्यामध्ये रोबोजामध्ये हे पार्ट भरपूर इलेक्ट्रॉनिक आहेत आणि याला फक्त एक वर्षाची वॉरंटी आहे. आणि एक वर्षामध्ये पण फक्त आपल्याला वन टाईम रिप्लेसमेंट भेटणार असं शोरूमवाले बोलतात, कंपनीवाले बोलतात. पण हे तीन वेळा खराब झालेलं आहे आणि प्रत्येक इलेक्ट्रॉनिक गोष्ट ही सारखी खराब होऊ शकते याच्यामध्ये. आता हे ट्रॅक्टरचं आहे, याचा रफ वापर होतच असतो आणि रफ वापर झाल्यावर काही गोष्टी खराब होणार. आता हे फीचर्स चांगले आहेत, पण हे याचं हे सिस्टीम पूर्ण कंपनीने परत एकदा विचार करून हे चांगलं डिझाईन केलं पाहिजे, हे खराब नाही झालं पाहिजे, ज्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे काय अडचण नाही येणार. या ट्रॅक्टरच्या इंजिनबद्दल काही विषय नाही, तीस एच पीमध्ये भरपूर ताकद आहे. आपण खूप हेवी काम केलेले आहेत ह्यानी, पण ताकदीबाबत काही अडचण नाही. मोठ्या ट्रॅक्टरची ट्रॉली पण आपण ह्याने ओढलेली आहे आणि फोर व्हील ड्राईव्हमध्ये चांगला चालतो, याचा ॲव्हरेज पण चांगला आहे. यामध्ये अडचण ही फक्त इलेक्ट्रॉनिक पार्टबद्दल आहे. तर सध्या तरी कोणी हा ॲटोमॅटिक रोबोजा ट्रॅक्टर मला तरी वाटतं घेऊ नये, कारण यामध्ये खूप सुधारणा होणं बाकी आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि जर कोणी Oja घेणार असेल, ओजामध्ये भरपूर मॉडेल आहेत, तर कोणी जर रोबोजा घेणार असेल सेन्सरवाला ॲटोमॅटिक, तर त्यांना नक्की हे प्रॉब्लेम्स कळवा, म्हणजे त्या शेतकरी बांधवांना पुढे चालून काही अडचण येणार नाही. धन्यवाद.